पेयजल संहिता, संहिता म्हणजे काय?
मॅडम ट्रेनिंग चालू आहे ना.
संहिता म्हणजे काय? पेयजल संहिता म्हणजे पाण्याचा म्हणजे चांगला, सगळ्यांच्या हिताचं. पाणी हे भेदभाव करते का? सर्वांना समान आवश्यकतेनुसार, गरजेनुसार असते. कोणाला कमी जास्त करते असते का? तुम्ही कमी वापरता का? तुम्ही जास्त वापरता का? प्रत्येकाला सारखंच लागतं. प्रत्येक स्वयंपाक करून दैनंदिन जीवनासाठी आपल्याला पाण्याची आवश्यकता असते. या योजनेनुसार कोणाला कमी मिळेल, कोणाला जास्त, भेदभाव केला का शासनाने? नाही ना. सरासरी रूल केला ना, 55 लिटर प्रति व्यक्ती. ते कसं शुद्ध, ते कसं काही काळासाठीच आहे का? नाही ना. निरंतर, शाश्वत, सस्टेनेबल मिळणारं पाणी हे तुमचा विचार करून, गावकऱ्यांचा विचार करून, सर्वसामान्य नागरिकांचा विचार करून, माणसाचा विचार करून बनलेला आहे. जसं माणसाच्या शरीरामध्ये किती टक्के पाणी असते माहित आहे का? किती टक्के असते?
मार्कर तुमच्याकडे?
माणसाला जसं जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा, तसंच पाण्याची आवश्यकता असते. माणसाच्या शरीरामध्ये 66% पाणी असते. 66% पाणी असते. बाकी नंतर काय जे काय ते बाकीचं नंतर. हे सर्व सुरळीत राहण्यासाठी, प्रत्येकाला त्याचा हक्क मिळण्यासाठी पाण्याचा वापर योग्य पद्धतीने करणे याची स्वमालकीची भावना.